शोकाकुल जुन्नरवासीय, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय वल्लभ शेठ आपल्यातून गेले. वल्लभ शेठविषयी माझ्या मनात खूप आठवणी आहेत. साहेबांचा आणि माझा परिचय 1995 साली झाला. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे त्यावेळेस MD Rajaram Borkar यांचे एक कौटुंबिक प्रकरण त्यांनी माझ्याकडे दिले होतं. त्यावेळेस भीमाशेठ गडगे आणि ते काळे म्हणून घोडेगावचे एक होते. त्यानंतर साहेबांचा माझा परिचय साहेबांनी पाहिलं, मला म्हटले, मी आता म्हणजे माझा परिचय करून देतो. माझं मूळ गाव बेल्हे. मी पुणे जिल्हा ST महामंडळ आणि PMPLचा मुख्य विधी सल्लागार म्हणून गेली 30 वर्ष पुण्यात प्रॅक्टिस करतो. साहेबांचा 95 साली परिचय झाल्यानंतर कुठल्याही ॲक्सिडेंटच्या संदर्भात काम असेल, साहेब मला हक्काने फोन करून सांगायचे. त्यानिमित्ताने फक्त खूप आठवणी आहेत, पण दोनच आठवणी मी आपल्याशी शेअर करतो. 2010 साली पुणे बार असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस आमच्या कोर्टाच्या आवारामध्ये एक मर्डर झाला होता आणि त्यावेळेस दगडी भिंत वगैरे कोर्टाच्या आवारात नव्हती. मग बिईंग बारचा प्रेसिडेंट या नात्याने त्यावेळेस आदरणीय RR Patil हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून कार्यरत होते. मग आमची सगळी बॉडी, मिलिंद पवार, मी आणि आमची सगळे सहकारी मित्र आम्ही मंत्रालयात गेलो. तिथे गेल्यानंतर RR पाटलांच्या भेटीसाठी आम्ही निवेदन द्यायला PAकडे गेलो. PAला विचारणा केली असता त्यावेळेस गाडा मालक संघटनेची मीटिंग होती आणि पुणे जिल्ह्यातल्या सर्व आमदारांना तिथं पाचारण केलं होतं. मग त्या PAंनी सांगितलं, अजिबात नाही, तुम्ही वेळ घेऊन आलेले नाहीत, आज भेट तुमची होऊ शकत नाही. आम्ही थोडेसे हिरमुसलो, माझ्याबरोबर सगळी बॉडी होतीच. आम्ही बाहेर आलो आणि त्यावेळेस आदरणीय बेनके साहेब वरून चालत पायऱ्यावरून खाली वरती आले आणि आल्यानंतर त्यांनी मला विचारलं, अरे काय आणलं रे तू इकडं? ते मला नेहमी अरे तुरेचंच म्हणायचे. म्हणलो काय नाही साहेब, मी असं असं पुणे बार असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि असं असं आमच्या कोर्टाच्या आवारामध्ये एक मर्डर झालेला आहे, त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन घेऊन RR पाटलांकडे आलो होतो. चल म्हटले, पण PA म्हटले वेळ नाही. अगदी अशाच भाषेत, चल तू माझ्याबरोबर, कोण म्हणतो वेळ नाही. डायरेक्ट आतमध्ये अँटी चेंबरमध्ये मला RR पाटलांच्या ते घेऊन गेले. RR पाटलांकडे घेऊन गेल्यानंतर म्हणजे अतुल शेठ सांगायचं, वल्लभ शेठनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना, आबा हे माझ्या गावचं पोरगं आहे, याचे वडील सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी असणारे आहेत आणि माझा कार्यकर्ता आहे, तू बारचा आता अध्यक्ष झाला आहे, त्याचं काय काम आहे ते लगेच झालं पाहिजे, हे हक्काने सांगितलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो. RR आबा म्हटले पुढे या. पुढच्या त्या अँटी चेंबरमधून आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावर निवेदन मला वल्लभ शेठनी द्यायला लावले मीटिंग सुरू होण्याच्या आधी. आणि RR पाटलांनी त्यावेळेस 84 लाख रुपये निधी लगेच मंजूर केला आणि 140 पोलीस असणारं पोलीस स्टेशन मंजूर केलं.
ही साहेबांची आठवण माझ्या मनात आयुष्यभर राहिली. त्याच्यानंतर दुसरा प्रसंग, जुन्नर तालुका मित्रमंडळ आपला आहे. तर जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या माध्यमातून आमचा संतोष काशी त्यात काम करतो, रोहित खरगे आहेत. आणि त्यावेळेस मला जुन्नर भूषण पुरस्कार द्यायला, तर त्यावेळेस मी सांगितले जर वल्लभ शेठच्या हस्ते दिला तर मला जास्त आनंद होईल. वल्लभ शेठ त्यावेळेस कृष्ण खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होते माझ्या माहितीप्रमाणे. परंतु साहेबांना फोन केला की साहेब, माझी इच्छा आहे मनापासून, आपण आलात तर बरं होईल. आणि आचार्य आचार्य रंगमंदिरला संतोष तो कार्यक्रम झाला होता आणि साहेब एवढे बिझी शेड्यूलमधून सुद्धा वेळ देऊन ते आले आणि त्यांच्या हस्ते मला जुन्नर भूषण पुरस्कार मिळाला. असो, माणूस किती दिवस जागला यापेक्षा तो कसा जागला हे फार महत्त्वाचं आहे. वल्लभ शेठचं कार्य सगळ्या तालुक्याला माहिती आहे. विकास सम्राट, जुन्नर तालुका नावलौकिक आणण्यासाठी किंवा विकासाची गंगा खोरे निवडून आणण्यासाठी वल्लभ शेठ बेनकेंचं फार महत्त्वाचं योगदान आहे. 2-3 वर्षापूर्वी वल्लभ शेठचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे मी माझ्या पुतणीचे लग्नाच्या पत्रिका घेऊन गेल्यानंतर वल्लभ शेठ कधीही लग्नाला गैरहजर राहिले असं झालं नाही. आमच्या सगळ्या कुटुंबियाच्या सुखदुःखाच्या प्रसंगात हजर राहिले ते. माझ्या वडिलांच्या इवन दशक्रिया विधी असेल, 2-4 वर्षापूर्वी अतुल शेठला माहिती आहे, मी ज्यावेळेस पत्रिका घेऊन आलो त्यावेळेस वल्लभ शेठने आदराने चौकशी केली. थकलेले होते ते, परंतु त्यांच्या तिन्ही चिरंजीवाने त्यांची फार मनापासून सेवा केली. असं एक मोठं व्यक्तिमत्व आपल्यातून गेले, ती उणीव भरून येणारे नाही. अधिक काही बोलणार नाही. या प्रसंगी बेल्हे ग्रामस्थ, पुणे बार असोसिएशन आणि जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती ओम.